ही करंजी पाहताय ना, किती मस्त अगदी छान खारीप्रमाणे दिसते आणि किती सुंदर असे ह्याला लेअर्ससुद्धा आलेले आहेत. तर आज आपण अशी मस्त खारीप्रमाणेच खुसखुशीत करंजी करणार आहोत. तर त्यासाठी इथे सुरुवातीला सारण तयार करूया. तर कढईमध्ये हे पहा, इथे मी 2 चमचे साजूक तूप घातलेला आहे आणि इथे अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे, जाड घ्यायचा नाही. आता आपल्याला मंद आचेवर छान असा हा रवा अगदी खमंग भाजून घ्यायचा आहे. तर इथे सुरुवातीला एकदाच तूप न घालता थोडं थोडंसं असं तूप घालून आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे मी परत 2 चमचे तूप घातलेलं आहे आणि अगदी आपल्याला मंद आचेवर हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मंद आचेवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी हे 8 चमचे इथे तूप वापरलेलं आहे, म्हणजे साधारण पाववाटी इतकं तूप वापरलं आहे. आणि इथे छान असा आपला रवा पहा अगदी खरपूस असा भाजून झालेला आहे. रंगसुद्धा किती सुरेख आला आहे. आता हा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता त्याच कढईमध्ये पाव किलो मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही किसलेलं सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता. तर आता हे खोबरंसुद्धा अगदी छान असं मंद आचेवर आपल्याला गुलाबीसर असं भाजून घ्यायचं आहे. ते सुद्धा एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आणि आता कढईमध्ये साधारण 2 चमचे इतकी मी खसखस घातली आहे. हलकी आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. खसखस भाजून झाली, 2 चमचे चारोळी घालायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सगळी जिन्नस आपल्याला छान अगदी 2-2 मिनिटांसाठी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, म्हणजे आपली करंजी छान अशी टिकते. आता इथे ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू, बदाम, पिस्त्याचे मी काही तुकडे घेतलेले आहेत, ते सुद्धा असे हलके 1-2 मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तूप वगैरे घातलेलं नाही आहे मी, असेच भाजून घेतले. आता रवा आणि खोबऱ्याचं मिश्रण जे आपण भाजून घेतलं होतं ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे मी आणि अगदी छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये घातली आहे भाजलेली खसखस, भाजलेले ड्रायफ्रूट्स आणि थोडीशी चारोळी जी आपण भाजून घेतली होती तीसुद्धा घातली आहे. आणि हे पहा, छान असं हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे, सुरुवातीला घालायची नाही. तर आता इथे मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालं आहे आणि इथे मी ही पहा साधारण 350 ग्रॅम इतकी पिठी साखर घातलेली आहे. घरीच दळली आहे ही साखर. आणि आता 1 चमचा वेलची जायफळची पूड घालायची आणि छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपण अर्धा किलो रवा आणि पाव किलो इतकं सुकं खोबरं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट वापरलं आहे, त्यासाठी मी 350 ग्रॅम इतकी पिठी साखर वापरलेली आहे. हे पहा, इथे आपलं छान असं हे सारणसुद्धा तयार झालं आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण पीठ मळून घेऊया. तर इथे पहा 2 कप मी मैदा घेतलेला आहे.
आणि अर्धा कप आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रव्याने करंजी आपली छान अशी अगदी खुसखुशीत होते. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे, जाड वापरायचा नाही. थोडंसं मीठ घालायचं आणि सगळं हे हाताने मिक्स करून इथे मी 4 चमचे तुपाचं अगदी कडकडीत असं मोहन घातलेलं आहे. साजूक तूप असं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. 4 चमचे मी घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घालायचं आहे. चमच्याने थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, कारण सुरुवातीला हे फार गरम असतं. आणि नंतर आपल्याला ह्या मैद्याला छान असं हे तूप अगदी चोळून घ्यायचं आहे. सगळ्या मैद्याला अगदी व्यवस्थित हे लागायला हवं. तर आपलं तूपसुद्धा छान असं लावून झालं आहे. आता थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हा मैदा छान असा घट्ट आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यासाठी अगदी भरपूर असं पाणी घालायचं नाही, अंदाजाने थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला पिठाचा असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे पहा आपलं पीठ असे छान मळून झालं आहे, घट्ट मळलेलं आहे मी. आता हे अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवूया, कारण ह्यामध्ये रवा घातलेला आहे तो सुद्धा छान असा मुरेल. तर आता इथे साटा तयार करायचा आहे. त्यासाठी इथे पहा 4 चमचे साजूक तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये 4 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. चमच्याने छान असं ह्याला फेटून घ्यायचं, म्हणजे आपला साटा अगदी छान असा तयार होतो. हे पहा, जितकं जास्त आपण फेटू तितका आपला साटा छान तयार होणार आहे आणि करंजी आपली खुसखुशीत होणार आहे. असं याला क्रीमी टेक्स्चर यायला हवं. तर इथे पहा आपला हा साटासुद्धा तयार झालेला आहे आणि इथे आपलं पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. आता ह्याचे आपण ह्या पिठाचे गोळे करून घेऊया. तर इथे मी याचे 7 गोळे तयार करून घेतले आणि आता आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे सुरुवातीला एक गोळा घेतला आणि अगदी पातळ अशी आपण जशी चपाती किंवा पोळी लाटतो त्याप्रमाणे आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. खूप जास्त अशी जाड लाटायची नाही. तर इथे पहा ह्या चपात्या मी अशा लाटून घेते. तर इथे अशा मी ह्या 4 चपात्या लाटून घेतल्या आहेत. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशा प्रकारे. तर आता सुरुवातीला एक चपाती इथे घेतली आणि त्यावर आपण जो साटा तयार करून घेतलेला आहे तो अशा प्रकारे इथे लावून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि ह्यावर आता आपल्याला दुसरी चपातीसुद्धा घालायची आहे. दुसरी चपाती यावर घातल्यावर छान अशी एकदा हाताने अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे यामध्ये जर हवेचे बबल्स असतील तर ते निघून जातील आणि छान अशी घट्ट आपली चपाती यावर बसेल. तर इथे पहा अशा मी 4 चपात्या घेतल्या आणि त्यावर अशी साटा लावून आपल्याला घ्यायचा आहे. शेवटची चपाती घातली तेव्हा असं छान असं दाबून घ्यायचं आहे प्रेस करून आणि त्यानंतर ह्यावर आपल्याला हा साटा लावून घ्यायचा आहे. तर आता इथे मी ह्या 4 चपात्यांना असा साटा लावून घेतला आहे आणि याचा असा अगदी घट्ट असा रोल आपल्याला करून घ्यायचा आहे. अजिबात असा हलका किंवा मोठा मोठा रोल करायचा नाही, अगदी घट्ट असा आपल्याला ह्याचा रोल करून घ्यायचा आहे. इथे मी 4 पोळ्या म्हणजे 4 चपात्या वापरल्या आहेत, तुम्ही 3 किंवा 5 किंवा 6 सुद्धा वापरू शकता. तर इथे पहा आपला छान असा हा रोल तयार झाला आहे. आता इथे सुरीने असा मध्ये कट द्यायचा आणि याचे 2 भाग मी करून घेतलेले आहेत आणि आता इथेच आपली खरी लेयर्सची हे सुरुवात होणार आहे. तर पहा इथे ह्या एका लाटीला मी असा मध्ये सुद्धा अजून कट देऊन घेतला आहे, त्यामुळे आपल्या करंजीला छान असे भरपूर लेयर्स येणार आहेत. हे पहा एकाचे मी 2 भाग करून घेतलेत, मध्ये असा कट देऊन घेतला आणि त्यानंतर आपल्याला जितकी लहान मोठी करंजी हवी त्यानुसार असे हे गोळे तयार करून घेतलेले आहेत. पहा किती मस्त असे लेयर्स आलेले आहेत. एका भांड्यामध्ये ह्या लात्या काढून घेतल्या आणि आता अशाच प्रकारे ह्या राहिलेल्या वळकटीच्या सुद्धा मी अशाच लात्या करून घेतलेल्या आहेत. हे पहा असं मध्ये ह्याला कट देऊन घ्यायचं आहे आणि नंतर ह्याचे आपल्याला असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. साधारण 1 सेंटीमीटरच्या इतक्या मी ह्या लात्या तयार करून घेतल्या आहेत. त्यावर एखादा रुमाल ठेवायचा म्हणजे ह्या सुकणार नाहीत. आता आपण करंजी करायला सुरुवात करूया. तर इथे पहा मी हा एक गोळा घेतलेला आहे. जी रेषांची लाईन आहे म्हणजे जी लेयर्सची लाईन आहे ती खालच्या बाजूला ठेवायची आहे. हे पहा ही रेषांची लाईन आहे ती खालच्या बाजूला ठेवायची आहे आणि प्लेन बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवायची आहे. थोडंसं पीठ घेतलं म्हणजे मैदा घेतला आणि त्यावर आपल्याला हलक्या हाताने असं हे लाटून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे खूप जास्त जोरात लाटायचं नाही. परत एकदा सांगते, रेषांची लाईन आहे ती खालच्या बाजूला ठेवायची आहे आणि प्लेन बाजू आहे ती वरच्या बाजूला ठेवायची आहे आणि मस्त अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे पहा छान अशा ह्याच्या रेषा दिसायला हव्यात. तर सगळ्या गोळ्यांच्या इथे मी ह्या अशा लाटून घेतल्या आहेत पुरीच्या आकाराच्या. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि आता आपण हे भरून घेऊया. आता इथे करंजीमध्ये सारण भरण्यासाठी मी साचा वापरलेला आहे. तर आता सारण भरताना सुद्धा म्हणजे करंजी भरताना सुद्धा जी प्लेन बाजू आहे ती वरच्या बाजूला ठेवायची आहे आणि जी लेयर्सची म्हणजे लाईनची बाजू आहे ती खालच्या बाजूला ठेवायची आहे. तर छान असा 2 चमचे मी गच्च सारण भरलं आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावून ही पहा मस्त अशी करंजी करून घेतलेली आहे.
साच्यामध्ये केल्या ना करंज्या की सगळ्या अगदी एकसारख्या होतात. हे पहा, अगदी मस्त असं सगळं गच्च सारण भरून घेतलेलं आहे आणि इथे अशा आपल्या करंज्या मी करून घेते. रेषांची लाईन आहे ती खालच्या बाजूला आणि प्लेन बाजू वरच्या बाजूला ठेवायची आणि सारणसुद्धा भरून घ्यायचं आहे. तर इथे सगळ्या काहीशा अशा करंज्या मी भरून घेतल्या. आता आपण या तळून घेऊया. तर तेल तापत ठेवलं आहे, थोडासा गोळा यामध्ये टाकून बघितला आहे, पटकन वरती आला म्हणजे छान असं तेल तापलं आहे. आता यामध्ये करंज्या सोडायच्या. करंज्या तळताना खूप जास्त वेळ लागत नाही. गॅस आपल्याला लो टू मिडियमवरच ठेवायचा आहे. हे पहा, थोडंसं असं झाऱ्याने यावर तेल घालायचं आहे म्हणजे याचे लेयर्स छान असे मोकळे होतात. गॅस इथे मी मंद आचेवरच ठेवलेला आहे आणि मस्त अगदी हे बघा सोनेरी रंगावर छान अशा ह्या करंज्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी खारीसारख्या दिसत आहेत ना, खूप मस्त अशा ह्या करंज्या आपल्या झालेल्या आहेत. हे पहा, अगदी छान अगदी खूप लेयर्स ह्याला आलेले आहेत. तर अशा बाकीच्या सुद्धा करंज्या मी आता ह्या तळून घेते आणि तुम्ही बघताय तेलामध्येच ह्याला किती छान सुंदर असे लेयर्स आलेले आहेत. करंज्या तळायला फार वेळ लागत नाही, अगदी पटापट अशा ह्या तळून होतात. पहा किती सुंदर असे ह्याला लेयर्स आलेले आहेत. तर सगळ्या करंज्या मी अशाच प्रकारे तळून घेतल्या आणि तुम्ही पाहताय अगदी खारीसारख्या ह्या करंज्या सुंदर झालेल्या आहेत. खूप छान असे ह्याला लेयर्स आलेले आहेत. मी सविस्तर कृती अगदी मस्त डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगितली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ह्या दिवाळीला अशा प्रकारे करंज्या करा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.